ब्रिक्स मानव अधिकार मिशन संस्थेतर्फे जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांना निवेदन. अक्षता नावाची तेवीस वर्षीय तरुणीवरती सामायिक लैंगिक शोषण. दिनांक बावीस जुलै रोजी नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती संघर्षच्या वतीनं अक्षता नावाची बावीस वर्षीय मुलगी घरातील किरकोळ भांडणामुळे मंदिरामध्ये आश्रय घेण्यासाठी गेली असता तेथील तीन पुजाऱ्यांनी तिला चहामध्ये गुंगीचं औषध देऊन बलात्कार केल्याचे समजते. तेव्हा गुंगीतून ती मुलगी उठली. त्यानंतर त्या नराधमाने तिचा गळा आवळून तिला मृत्यूपर्यंत जीवे मारले. तिचा चेहरा दगडाने ठेचून तिला खोल दरीत बेलापूर येथे फेकून दिलं. तिची बॉडी सापडली, परंतु तिला मारणारे ते तीन अपराधी मोकाट फिरत आहेत. त्यांना तात्काळ अटक व्हावी यासाठी व अक्षताला न्याय मिळावा. दुसरी निर्भयाची घटनेची पुनरावृत्ती शहापूर येथे घडली असून किती निर्भयांचा बळी घेतला जाईल अशी नाशिक जिल्ह्यातील व ठाणे जिल्ह्यातील महिला नागरिक गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करीत आहेत. अजून कायदा व सुव्यवस्थित झाला नाही तर लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही नागरिकांकडून व महिलांकडून देण्यात येत आहे. कायद्याचा कुणालाच धाक राहिला नाही. एक महिन्यात सामायिक बलात्कार करून तिला जीवे मारून पुरावे नष्ट करून धाडस केलं जात आहे. याबाबत आता तरी प्रशासनाला जाग येईल का? यासाठी नाशिक जिल्ह्यातील महिलांनी अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. सना शेख, अध्यक्ष आहेर, सोनाली जाधव, विजय देवरे, धनाजी टिळे, देवीदास पगारे, पूजा पाटील, पप्पू शेट्टे आदी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती नाशिकमधून न्यूज चॅनलचे संपादक भरत गोसावी यांना सना रफिक शेख, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश युती अध्यक्ष यांनी नाशिक येथे दिली.
हं, बोला. तुमचं नाव सांगा.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन सामाजिक न्याय. मी सना शेख, महाराष्ट्र प्रदेश युती अध्यक्ष, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या नेतृत्वाखाली व यांच्या आदेशाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे जी अक्षदा नावाची जी महिला आहे, जी तिच्याबरोबर जो अन्याय झालेला आहे की ती महिला घरातले किरकोळ वादामुळे ती एका मंदिरात जाऊन आणि तिने आश्रय घेतला, पण त्या ठिकाणी तिने एक रात्र जी थांबलेली होती मंदिरामध्ये आश्रय घेण्यासाठी, तर तेथील जे तीन ते चार पुजारी होते त्यांनी त्या महिलेचा गैरफायदा घेऊन तिच्यासोबत गैरकृत्य करून तिला जीवेठार मारलेले आहे. तर आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही सगळेच कार्यकर्ते सगळे आज आवाज उठवतोय की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. ॲक्च्युली त्या नराधमांना अटक झालेली आहे, परंतु होतं काय की शासनाचा किंवा कायद्याचा एक जो धाक असतो तो ह्या नराधमांना नसतो. तर आमची अशी मागणी आहे की त्या नराधमांना अशी कडक शिक्षा द्यायला पाहिजे, कठोर शिक्षा त्यांना द्यायला पाहिजे की असे गैरकृत्य करताना त्यांना त्यांना एक धाक बसला पाहिजे कायद्याचा, की जेणेकरून महिलांना असे गैरकृत्य ते होणार नाही किंवा महिलांना अशा घटनाला सामोरे जावे लागणार नाही. धन्यवाद.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती माननीय श्री प्रदीप बाबा खंडापूरकर साहेब यांच्या समितीचे आम्ही सगळे सदस्य आहोत. ही जी घटना घडली ती बेलापूर परिसरामध्ये असून एक जी अक्षता नावाची बावीस वर्षाची मुलगी होती, ती तिच्या घरात भांडणं झाले होते, त्याच्यामुळे ती मंदिरामध्ये आश्रयासाठी गेलेली होती. परंतु तिथे राहिल्यामुळे तिथील ते तीन लोक जे होते त्या तिन्ही लोकांनी तिच्यावर बलात्कार करून तिला जीवे मारले व त्याच्या अगोदर तिला चहामधून गुंगीचे औषध देऊन तिला बेशुद्ध केलं आणि गैरकृत्य केलं. परंतु त्याच्यानंतर तिला जाग आली. जाग आल्यानंतर ती वाच्यता होणे म्हणून तिला गळा दाबून दगडाने ठेसून तिला मारलं व तिचा मृतदेह दरीमध्ये फेकून दिला. ही घटना अतिशय क्लेशदायक व न ऐकणारी अशी आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनची आहे ती?
Belapur N R I N R I police station,
Bela
कुठला तालुका?
Belapur, Shahapur.
Shahapur Shahapur तालुक्यातली घटना आहे. हे अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये परत परत ह्या घटना घडत आहे आणि त्या लोकांना धाक राहिलेला नाही आहे. सदरून सरळ बाईच्या अंगावर हात टाकून त्यांना मा मारेपर्यंत त्यांचं कृत्य जातं. याचा अर्थ आम्ही मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे यांना माझं निवेदन आहे, हा त्या जे अपराधी आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कडक कारवाई करून त्यांच्यावर त्यांना आरोप ठेवून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. म्हणून आम्ही कलेक्टर साहेब, नाशिक कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. माझ्यावर माझ्या ताई भगिनी वगैरे सगळ्या आहेत आणि त्यांनी आम्हाला तेच त्यांचंही म्हणणं आहे आणि ही जागृती झालीच पाहिजे. अखिल भारत
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा खंडापूरकर बाबा आगे बढ़ो,
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा.
विजय.